परिषदेची सुरुवात दीपप्रज्वलन करून आणि आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून नोकरदार वर्गाचे प्रमुख यांनी मार्गदर्शन केले. समाजातील विविध विषयांवर परिषदेत साधक बाधक चर्चा करण्यात आली. परिषदेतील चर्चेत सहभागी होण्यासाठी सर्व महाराष्ट्रामधून नोकरदार वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सर्वांचे नामोल्लेख करणे शक्य नाही, तरी सर्व समाज बांधव यांचे आभार आयोजकांना मानले. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली, त्याचेही आभार व्यक्त केले.
सर्वांना नमस्कार, जय मल्हार. एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लोणंद, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे बेरड बेडर रामोशी समाजाची एक दिवसीय नोकरदार परिषद आयोजित करण्यात आली होती. सदरील नोकरदार परिषदेमध्ये खालीलप्रमाणे चार बाबीवरती विशेष असा भर देण्याचे सर्वानुमते ठरले. त्यात पहिली बाब म्हणजे बेरड बेडर रामोशी समाजाचा जो इतिहास आहे तो इतिहास बऱ्याच जणांना आज काळाच्या पडद्याआड झालेला दिसून येतोय. परंतु बेरड बेडर रामोशी समाजाचा जो इतिहास आहे तो प्रचंड महान असा इतिहास आहे. देशभक्तीचा, देशक्रांतीचा इतिहास आपण सर्व नोकरदार वर्गाने, सुशिक्षित वर्गाने अशिक्षित वर्गापर्यंत प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी नोकरदार परिषदेतल्या सर्व सदस्यांनी घ्यावी अशी सर्वांना कळकळीची विनंती करण्यात आली. नंबर दोन, दुसरा जो विषय या परिषदेत सादर करण्यात आला तो विषय म्हणजे महाराष्ट्रातील सर्व नोकरदार वर्गाचे जे संपर्क क्रमांक आहेत त्या संपर्क क्रमांक तालुकानिहाय, जिल्ह्यानिहाय संकलित करून सर्वांचे जे काही संपर्क क्रमांक आहेत ते एका डायरीमध्ये नमूद करून अशी डायरी बेरड बेडर रामोशी समाजाची नोकरदार वर्गाची डायरी प्रकाशित करण्याचे सर्वानुमते ठरले. या नोकरदार परिषदेमध्ये तिसरा जो विषय ठरवण्यात आलेला आहे तो विषय म्हणजे बेरड बेरड रामोशी समाजाच्या प्रत्येक नोकरदार वर्गाने एक सामाजिक हित, सामाजिक बांधिलकी, समाजसेवा म्हणून एक विशिष्ट अशी रक्कम जमा करून ती जमा झालेली रक्कम जी आहे समाजातील जे दुर्लभ घटक आहेत, जे गरीब घटक आहेत, ज्यांना मदतीची गरज आहे अशा बुद्धिवंत विद्यार्थ्यासाठी किंवा अपघातग्रस्तासाठी देण्याचे, दान करण्याचे त्या ठिकाणी सर्वांमध्ये ठरले. आणि सर्वात शेवटी जो विशिष्ट असा विषय ठरला, बेरड बेडर रामोशी समाजातील जे कर्मचारी आहेत अशा कर्मचाऱ्यावरती जेव्हा जेव्हा जे जिथे जिथे अन्याय होईल अशा अन्यायाच्या ठिकाणी समाजातील काही वकील मंडळीची मदत घेऊन त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, त्या अन्यायाला न्याय देण्यासाठी त्या त्या ठिकाणी धावून जाण्याचं बेरड बेडर रामोशी समाजाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी, नोकरदार वर्गाने आव घ्यावं असं आव्हान सर्वांमध्ये करण्यात आलं. आणि या आव्हानाला सर्वांनी एक मतानं प्रतिसाद देऊन अशी ही बेरड बेरड रामोशी समाजाची नोकरदार परिषद खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. धन्यवाद.